हरि ॐ तत्सत. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थ भिक्षां देही च पार्वती. स्वयं अन्नपूर्णा पूज्य भक्तराजांच्या विश्वकार्याची दखल घेत त्यांच्या भजन भोजन भ्रमण या संकल्पाची पूर्ती करण्यास सज्ज होती. भजनाचा आनंद दरवळत पूज्य भक्तराजांची भ्रमंती दशदिशातून सुरू होती आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म हे सत्य ओळखून अन्नब्रह्माचे दान अखंड होत होते. नव्हे, स्वयं अन्नपूर्णा भक्तराजांच्या भंडाऱ्याची व्यवस्था बघत होती. म्हणूनच पूज्य बाबा म्हणतात, मी जिथे जातो अन्नपूर्णा माझ्या सोबत येते. पूज्य बाबांकडे गेले आणि तृप्ती समाधान झाले नाही असे कधी होत नाही. उदंड व उदार असा हा कल्पतरू कैवल्य रसाची ताटे भरभरून खरे खुरे नामब्रह्म आणि अन्नब्रह्म लुटतो आहे. लहानपणापासून आपल्या घासातला घास दुसऱ्याला देण्यात पूज्य बाबांना आनंद वाटायचा. घरातही सदैव येणाऱ्या जाणाऱ्यांना जेवू घालण्यात बाबांना तृप्ती समाधान मिळायचे. औदार्य, दातृत्व, प्रेमळपणा ही वारसा हक्काने बाबांना मिळालेली गुणसंपदा आहे. मी हेमंत कसरेकर आज तुमच्यासमोर पूज्य बाबांच्या काही मृदू आठवणी कथन करणार आहे. पूज्य बाबांच्या भजनाला ताई बक्षी म्हणून एक बाई यायच्या. खूप कमी वयात त्यांना वैधव्य आले होते. तीन मुली आणि एक मुलगा यांना सोबत घेऊन मिळेल ते काम करून त्या गरिबीत संसार रेटत होत्या. त्याच दरम्यान त्यांना पूज्य बाबांबद्दल कळले की bhaktaraj Maharaj एक मोठे संत असून ते भक्तघरी भजन करतात. एक दिवस त्या बाबांच्या भजनाला गेल्या. पूज्य बाबांची सादगी, प्रेमळपणा पाहून त्यांच्या अंतरी बाबांविषयी भक्ती जागृत होऊ लागली. ताईंच्या मनात विचार आला की आपण बाबांना आपल्या घरी बोलवावे. ताईंची मुलगी नीलूला पण बाबांनी त्यांच्या घरी यावे असं सारखं वाटू लागलं. ती त्यावेळी सात आठ वर्षांची असेल. ती धावत बाबांकडे गेली आणि पूज्य बाबांना आमच्या घरी चहासाठी याल का अशी विनंती केली. बाबांनी लगेच होकार दिला. ताईंकडे जाण्यासाठी पूज्य बाबा तयार होऊन बसले, पण ताईंचे घर माहीत नव्हते. इकडे ताई नीलूला म्हणाल्या, जा जरा शोध घे बाबा कुठे आहेत ते.
तेव्हा पूज्य बाबांच्या शोधात छोटी नीलू श्री दत्तात्रय देशपांडे यांचेकडे आली. तिला पाहताच पूज्य बाबा म्हणाले, आम्ही तुझीच वाट बघत होतो, चलायचं ना चहाला? तिने मोठ्या प्रेमाने हात धरून बाबांना घरात आणले. पूज्य बाबांनी ताईंची परिस्थिती हेरली. अठरा विश्वे दारिद्र्य नांदत होते. मात्र पूज्य बाबांविषयी श्रद्धा व सेवा मात्र त्यांच्या अंतःकरणात अतूट होती. ताईंनी बाबांना अतिशय श्रद्धेने व भक्तिपूर्ण अंतःकरणाने नमस्कार केला. बाबांसाठी चहा करायचा आई, नीलू अतिशय निरागसपणे म्हणाली आणि ताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. एवढे मोठे संत घरी आले, पण घरात आतिथ्याला काहीच नव्हते. पण मुलगी हुशार. तिने बाहेर जाऊन कोणाकडून तरी थोडी साखर चहा आणली. बाबा म्हणतात, आम्ही आजकाल बिनदुधाचा कोरा चहा पितो, दूध नको आम्हाला. आणि ताईंकडचा काळा चहा प्यायले सर्वजण. प्रेमाने ताईंचा निरोप घेताना पूज्य बाबांना खूप वाईट वाटले. किती निर्मळ भाव होता ताईंचा आणि नीलूचा. भक्तराज प्रभूंचे मन द्रवले. परिस्थितीने ताईंना हतबल जरी केले होते तरी आता विदुरा घरच्या कण्या आनंदाने खाणारा हा श्रीहरी ताईंना परिस्थितीवर मात कशी देता येईल या विचारात गुंतून गेला. लगेच दुसऱ्या दिवशी बाबा म्हणतात, ताई तुम्ही आजपासून आमच्याकडे राहायला या. इथे येतील त्यांना जेवू घाला, अन्नपूर्णा व्हा. आणि ताई पूज्य रामजी दादांकडे राहू लागल्या. अनन्य भावाने आपलेपणाने त्यांनी पूज्य बाबांची सेवा केली. रात्री बेरात्री कुणीही या, बाबांचा आदेश झाल्याबरोबर ताई त्याला जेवू घालायच्या. बाबांच्या या माय बहिणींनी बाबांच्या अन्नपूर्णेला सदा सज्ज ठेवले. वर्षानुवर्षे ताई बक्षींनी कंटाळा त्रागा न करता सेवा केली आहे. पूज्य बाबांवरील अतूट प्रेमाने जन्मजन्मांतरीच्या नात्यासारखी अशीच कितीतरी भक्त मंडळी एकत्र आली. या ताई बक्षी मुळीच साक्षर नव्हत्या, पण त्यांनी खूप सुंदर भजनांची रचना केली आहे. पूज्य बाबांना राखी बांधायची त्यांची इच्छा त्यांनी बाबांना राखी या भजनाद्वारे व्यक्त केली आणि बाबांनी त्यांच्याकडून राखी बांधून घेतली. त्यांचे माता पिता बंधू सगळे बाबाच होते. बाबा हेच त्यांचे श्रद्धास्थान होते. अखेरच्या श्वासापर्यंत त्यांचा भाव कायम होता. एका सुंदर प्रसंगातून ताईंची पूज्य बाबांवर असलेली भक्ती, श्रद्धा, विश्वास किती दृढ होता याचे उदाहरण पाहू.
एकदा कुणी एका भक्ताने पूज्य बाबांसाठी ज्वारीचा घाटा आणून दिला. पूज्य बाबांनी तो अनेकांना देण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणीही घ्यायला तयार होत नव्हते. मग बाबांनी तो घाटा ताईंना द्यायला सांगितला. त्यांनी तो आनंदाने ग्रहण केला व त्या म्हणाल्या, मला घाटा घ्यायला काहीच हरकत नाही. घाट्यामध्ये घाटा घ्यायला माझी काय हरकत असणार? तेव्हा पूज्य बाबा त्यांच्या या अतिशय गुणी बहिणीवर खूप खुश झाले. जो घाटा पितो तो घाट्यात येतो असा समज आहे. मात्र इथे घाटा म्हणजे नाम. जो नामात राहतो तो स्वतःला कधीच परिपूर्ण समजत नाही. नामाची गोडीच अशी असते की साधक कधीच तृप्त होत नाही. पुढे ताईंच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आणि काळजी बाबांनी घेतली. पूज्य बाबांना त्यांच्या सद्गुरूंचे वरदान आहे. जिथे भक्तराजांचा वास आहे, नित्य भक्तराजांच्या भजनाचा आनंद घेतला जातो, तिथे अन्नपूर्णेचा प्रसन्न विलास होत राहील. पूज्य बाबांचे कृष्णचरित्राशी, लीलेशी, माधुर्याशी आत्म्याचे नाते जडले आहे. बाबांचे जीवन इतके अद्भुतांनी, स्वप्नील स्मृतींनी व आनंदघन वृत्तींनी भरले आहे की उद्या काही वर्षांनी खरेच का असे जीवन इथे रहाटून गेले असा संभ्रम आपल्या पुढल्या पिढीला पडेल. त्यांनी वेडावलेली भक्तांची मने, रंगवून सोडलेली भक्तचित्ते, त्यांनी दिलेले ब्रह्मानंदाचे, प्रेमाचे प्रत्यय हे असंभाव्यतेत घालावे लागतील. पूज्य बाबांची भजने त्यांच्या मुखातून ऐकली ते भाग्यवान होते असेच म्हणावे लागेल. कारण सांगता न येणारे हृदयांतरीचे संवाद त्यांनी भजनांमधून गुंफले आहेत. साक्षात्कारी संत कवितेच्या परंपरेतले हे विसाव्या शतकातले संत साहित्य आहे. बाबांच्या भजनातील आनंद, दुःख, आर्तता ही मीरेची, तुकोबाची, ज्ञानोबांची आहे. एका आत्मानुभवी संताची काव्यात्म आत्मकथा आहे. या काव्यात्म आत्मकथेला स्वार्थी, अहंभावी जाणीवांचे स्पर्श नाहीत. त्यांची ती दिवाणी वाणी गुरुकृपेच्या अगाध प्रसादापोटी जन्मली आहे. त्यांची तद्रूप भावस्थिती, त्यांचे स्वर, शब्दोच्चाराची शैली, पुनरुक्तीतून अर्थ बिंबवण्याची हातोटी, त्या भजनाच्या अंतरीचा भाव झेलून गाण्याची पद्धती, नामस्मरणातून निशब्दावस्थेत नेऊन नादाच्या बुडाशी असलेले चैतन्यत्व जागवण्याची किमया, हे सारं काही अनुभवानेच भोगता येते. त्यांच्या भजनातील शब्द साधे व नित्य व्यवहारातले आहेत.
ही भजने मंत्रमय आहेत. गुरुसेवेचा दिव्य आदर्श बाबा जगले. श्री गुरुप्रेमाचे दिव्य आनंद त्यांनी भोगलेत. देहाला भोजनाने अखंड तृप्ती दिली व आत्म्याला भजनांनी तृप्त केले. भजन हे माझे खरे चरित्र हा बाबांचा शब्द यथार्थ आहे. पूज्य बाबांचे हे भजन किती यथार्थ आहे बघा. तव मायेचे रूप अगम्यची भासे, अगम्यची भासे, जीवास लाविले पिसे, अपराधी किती तारियले दासासी, किती कदासासी, का उपाधी राहिली मजसे, नको गुंतू कुठे ये धावुनी या वेळा, धावुनी वेळा, तव शपथ घालिसे तुझला. या पदाला सद्गुरूंचा आशीर्वाद आहे. आजारात शरीर दुःख सोसवणार नाही तेव्हा हे पद श्रद्धेने गायले तर प्रत्यय येईल आणि मनाला शांती लाभेल. त्यांची भजने प्रासादिक आहेत. आयुष्याचा बिकट प्रवास केवळ भजनांच्या गायनाने सुखद होताना दिसतो. असा हा तृप्ती, शांती, आनंद, प्रेम व बोध भक्तीच्या उंजळीतून वाटणारा, भक्तीचा भंडारा घालणारा भक्तराज साई आहे. साक्षात श्रीहरी आहे. हरिओम तत्सत.